सोबत व्हिडिओ बघत बघत मी पण जेवण करते. तर हे बघा, हे आहे साळीचे काटे आणि ती साळ ना आमच्या शेतामध्ये. तर मित्रांनो बघू शकता आमच्याकडे ना पाऊस चालू झालेला आहे. तुमचे हाय हॅलो नमस्कार. तर मित्रांनो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं Shivani Jalna या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज आम्हाला जायचं आहे शेतामध्ये. तर शेतामध्ये आता काय काम चालू आहे तर ते तुमच्या सगळ्यांना मी समोर व्हिडिओमध्ये सांगते. त्यासाठी तुम्ही सगळेजण हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. तर चला आता आपण ना करूया आता थोडंफार काम. तर मित्रांनो चला तर आम्हाला आता शेतामध्ये जायचं आहे. तर आता आमचा स्वयंपाक चालू आहे. तर चला आज काय स्वयंपाक केला आहे मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर मित्रांनो बघू शकता आता टाकलेली आहे कुकरमध्ये डाळ. तर आता म्हणजे शिजली आहे कुकरमधली डाळ. तर हे बघा आता डाळ आता शिजलेली आहे. आता राहिलं वरण बनवायचं. तर हे बघू शकता आता इथं ना भात टाकलेला आहे. तर आत्ताच मी गॅस बंद केलेला आहे कारण आता हे भात शिजणं झालेलं आहे. तर हे बघू शकता इथे केलेलं आहे भात, गरम आहे झाकण. तर मित्रांनो बघू शकता इथे केलेला आहे भात बघा, आणि वाफा निघायला गरम गरम आहे. आता असं झाकण ठेवून देते म्हणजे थोडंफार राहिला तर तो पण शिजून जाईल वाफेने. तर मित्रांनो हा हे कुकर ना हे बघू शकता तुम्ही, म्हणजे तुमच्या सगळ्यांना मी दाखवला आता हे कुकर. तर तुम्ही म्हणत असाल आधी तुमच्या कुकरला तर दांडीच नाही. तर मित्रांनो ती दांडी ना म्हणजे तुटलेली आहे. म्हणजे आता काल परवा दिवशी असं एक गंमत झाली म्हणजे ना हे कुकरचं झाकण आहे, म्हणजे आम्ही काल परवा दिवशी म्हणजे डाळ टाकली होती तर ती डाळ म्हणजे कुकर आहे ना असं फिट लागलं होतं, तर असं म्हणजे निघलंच नव्हतं हे कुकरचं झाकण. तर मग नंतर आम्ही कुकरचं झाकण उघडण्यासाठी म्हणजे खूप प्रयत्न केला तर हे काही कुकरचं झाकण खुललंच नाही. तर म्हणजे आम्ही ना म्हणजे असं मग असं ठोकलं या कुकरला. तर हे बघू शकता आणि सुद्धा या कुकरला डाग आहे, हे बघा हे ठोकण्याचं. तर हे बघा मग ते ठोकता ठोकता एक कडी मोडून गेली आणि वरचं झाकण तर पहिलेच मोडलेलं होतं, म्हणजे तुटायला आलं ते. मित्रांनो आता आमचं कुकर आहे बिना दांडीचं. तर मित्रांनो आता आम्हाला जायचं आहे शेतामध्ये. तर चला आता आपण जाऊया शेतामध्ये. आणि माझं जेवण राहिलं तर चला आता मी लवकर लवकर जेवण करून घेते आणि तुमच्या सगळ्यांना शेतात गेल्यावर भेटते. मित्रांनो आता आम्ही चाललो शेतामध्ये. तर हे बघू शकता शेतामध्ये जाण्यासाठी मला काय काय साहित्य लागतं म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर हे बघू शकता मी घेतलेली आहे ओढणी. जर रील्स जर बनवायची ठरली तर मग ही ओढणी अंगावर घेतल्या जाते आणि तोंडाला बांधण्यासाठी स्कार्फ घेतला आहे कारण ऊन आहे आता. हे बघू शकता ऊन पडलेलं आहे, म्हणजे आता ना म्हणजे सरकी लावायला जायचे तर मग तोंडाला बांधून घेईन. तर हे बघू शकता मित्रांनो. आणि इथं कॅरी बॅग घेतली आहे, म्हणजे जर पाऊस वगैरे आला तर मग फोन याच्यामध्ये ठेवला जातो. आणि हे बघू शकता आणि इथे एक घेतली आहे सेल्फी स्टिक. सेल्फी स्टिक कुठे? तर हे बघू शकता इथं घेतली सेल्फी स्टिक. म्हणजे मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर मित्रांनो म्हणजे काल यायचं होतं पण काल आलो होतो आम्ही आणि सरकी वगैरे लावली होती आणि फोन घरीच विसरला होता, त्यामुळे मी शूट नाही घेऊ शकले. तर आज परत आम्हाला सरकी लावायची आहे इकडच्या शेतामध्ये आणि इकडं आम्ही ठिबकच्या शेतामध्ये लावलेली आहे, इकडं सरकी लावलेली आहे, आता लावायची आहे इकडं. तर आता आम्ही लावणार आहे सरकी. तर आम्ही सरकीचे कोणते कोणते पुढे लावलेले आहे तर एक महागुण लावलेला आहे आणि एक सुपर कॉट लावलेला आहे. आणि डबल आता इकडं लावायचं आहे सुपर नाही महागुण लावायचं आहे परत इकडं. तर आता आम्ही लावणार आहे.
सरकी. तर हे बघू शकता संस्कार भरत खेळत आहे साळीच्या काट्यासोबत. दाखव साळीचा काटा संकू दाखव. तर हे बघा हे आहे साळीचे काटे आणि ती साळ ना आमच्या शेतामध्येच फिरते. तर हे बघा सगळे काटे पडलेले आहे तिचे सगळे इकडे. ते एक तो
अरे आपण कुठे ठेवते काळची कुठे ते?
काल कोणी कोणी सरकी लावली काय तसं तसं काय खेळू राहिला. तर मित्रांनो आम्हाला शेतामध्ये कोणती सरकी लावायची आहे तर ही मी सांगते तुमच्या सगळ्यांना. ही आहे DPC. तर ही सरकी लावायची आम्हाला या शेतामध्ये. आणि हे बघू शकता आणि आम्ही मागे या शेतामध्ये लावलेली आहे. ही एक सुपर कॉट लावलेली आहे आणि एक महागुण लावलेली आहे आणि तूरसुद्धा लावलेली आहे इम्प्रोवेड. तर हे बघू शकता ही आहे तूर, ही तूर लावलेली आहे आम्ही. तर तुम्ही कोणती कोणती थैली लावलेली आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो आता आम्हाला लावायची आहे सरकी. तर हे बघू शकता आता इकडं बघा, इकडं आणि खूप मोठं रान आहे. तर बघा तिकडं चालली आहे सरकी वाटप करणं चालली आहे तिकडं. तर चला आता लावूया आपण सरकी. तर मित्रांनो आता आमची सरकी इकडची लावणं झालेली आहे, म्हणजे आता थोडीशी राहिलेली आहे. तर आता ती आम्हाला लावायची आहे. आणि मी ना इथं फोन ठेवून गेले होते, इथं या कार्फवर फोन ठेवला होता आणि मग मी त्याला फोनला घ्यायला आले. आणि म्हणजे जर इकडून कोणी आलं गेलं तर काही दिसणार नाही, कारण आम्ही पलीकडून तिकडून थोडं खाली सरकी लावायला लागलो. आणि जर फोन घेऊन गेलं तर मला बोलण्याचे बोलणे पण भेटेल आणि मारसुद्धा जास्त भेटेल. तर चला आता हा फोन मी तिकडं नेते, थोडाफार शूटसुद्धा घेते आणि सरकीची थैली पण नेते. आता सरकीसुद्धा संपलेली आहे. आणि हे बघा माझ्या याच्या सरकी नुसतं एवढी एवढीच राहिलेली आहे. तर चला आता जाऊया आपण सरकी देऊ. त्या बघा आमची तिकडं चालली आहे सरकी लावणं. आणि म्हणजे मग फोन तर इकडं ठेवला होता, म्हणजे दिसलं म्हणजे फोन न्यायला म्हणजे कोण गेला असून तिकडून तर दिसलंसुद्धा नसतं. तर चला आता मी नेते सरकीच थैली आणली ही आणायले. तर बघा आता इकडं चालली आमची सरकी लावणं. आम्ही बघा इथं ठिबकच्या याच्यावर लावलेली. हे बघा खड्डे खड्डे दिसत असेल तुम्हाला. तर चला आता लावूया आपण सरकी.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी. तर रस्त्यामध्ये फांदाची भाजी होती, तर ही घेतलेली आहे याच्यामध्ये फांदाची भाजी. तर चला आता जाऊया आपण घरी. ते बघा मामा ते आता समोर गेलेले आहे. चला आता आपण सुद्धा जाऊ. हे बघा मित्रांनो, आमच्या इकडं ना म्हणजे काल खूप मस्त पाऊस पडला आणि त्याच्यासाठी आम्ही सरकी लावण्यासाठी गेलो होतो शेतामध्ये. तर आता आमची सरकी लावणं झालेली आहे. तर हे बघा इथं साचलेलं आहे तळं छोटंसं. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे शेताच्या बाहेर, कारण पाऊस पडल्यामुळे खूप चिखल झालेला आहे. त्याच्यामुळे ना म्हणजे गाडी इकडं शेतापर्यंत नाही जात. तर आता आम्ही चालत चालत आलेलो आहे. तर चला आता आम्ही गाडी लावली होती सडकावरती. तर बघा सडकसुद्धा आलेला आहे. आणि आता गाडी कुठं लावलेली आहे, तर ती बघा गाडी सडकवरती लावलेली आहे. तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते कुठं उभा केलेली आहे आमची गाडी. तर आणि आता मला खूप दम लागला. तर हे बघा इथं केलेली आहे आमची गाडी उभा. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे घरी. तर चला. तर मित्रांनो, ही आहे ती फांदाची भाजी. तर हे बघा अशी असते फांदाची भाजी. तर ही आणली आहे आम्ही. तर चला आता मी थोडं हातपाय धुतलेले आहे आणि माझी आंघोळसुद्धा राहिलेली आहे, कारण आम्ही सकाळी बिना आंघोळीचंच गेलो होतो. तर हे बघा संस्कारची आंघोळ झालेली आहे. तर बघा संस्कार फोन बघत भात खायला खिचडी. काय बघायला, कोणाची व्हिडिओ संकू ते? सूरजचे व्हिडिओ. बघा मित्रांनो, हे व्हिडिओ बघायला संस्कार सूरजचे. तुला आवडते ते बघायला? मला खूप भूक लागली, तर चला मी करते आता जेवण संस्कार सोबत सोबत. कुठं लावणार? मग तसा लावला की मग दिसतो व्यवस्थित. तर मित्रांनो या तुम्ही सगळेजण भात खाण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता आमच्या इकडे आता पाऊस चालू झालेला आहे. हे बघा आजच आम्ही सरकी लावून आलो.
आणि लगेच पाऊस चालू झाला. तर बघा मित्रांनो, किती पाऊस पडत आहे. तर हे बघा, खूप म्हणजे जोरामध्ये पाऊस चालू आहे, मस्त पाऊस चालू आहे. आणि आमच्या इकडं ना वाळूनी पाऊस नाही पडला, तर देवानी करा म्हणजे पडावं, आताच नाही आणि 2-4 दिवसांनी, कारण आता आम्ही लावलेले आहे सरकी. जर जास्त वाहनी पाऊस पडला तर जी सरकी लावली आहे ती पण वाहून जाईल. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुमच्या सगळ्यांना कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय, टाटा, तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुमच्या सगळ्यांना कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.